काय म्हणा शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा आहे. तर आजचा जो आपला विषय आहे, कापूस पिकाला चौथी फवारणी आपण आता घेत आहे आणि या चौथ्या फवारणीमध्ये कुठले घटक कुठले औषध आपण प्रामुख्याने घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्या कापूस पिकात बोंडअळी, मावा तुडतुडा, पातेगळ आणि बुरशीजन्य आजार पिक बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला पाहिजे नाही. आणि चौथी फवारणी कुठली घ्यायला पाहिजे याचा मागचा व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांना दिला आणि तेच घटक तेच कंटेंट घेऊन आता आपण आपल्या वावरात कापसाच्या फवारणी करून घेत आहे. मुख्यानं या फवारणीमध्ये जो आपला भर आहे तो म्हणजे बोंडअळी नियंत्रण, पातेगळ, बोंडाळी वाढवणे आणि बुरशीजन्य आजार, बुरशीजन्य रोग आपल्या कापूस पिकावर आले पाहिजे नाही. तर अळी नियंत्रणासाठी आपण घेतलेला आहे प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन हा घटक आपण घेतलेला आहे पंचवीस एम एल नाव. यांना काय होणार आहे की जे आपले बोंडअळी पतंग अंडी घालतात ते अंडी मरते आणि अळी मरतात. आणि यासोबत कॉम्बिनेशन म्हणून आपण इमॅक्टिन बेंजिट दहा ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजे कॉम्बिनेशन आहे आणि हे कॉम्बिनेशन कमी खर्चामध्ये आहे, जास्त महाग होणार नाही आहे. त्याला आपलं बोंडअळी नियंत्रण किंवा इतर कुठलेही लहान मोठे अळ्या असो हे नियंत्रण. दुसरं म्हणजे रसशोषक कीड. आता प्रामुख्यानं पाहिलं तर मावा, तुडतुडा, फुलकिडे आणि पांढरी माशीचा प्रादुर्भाव आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण हरकुलस ज्यामध्ये डायफोथ्रुऑन अधिक ॲसिटामिप्रिड हे दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात, आपण घेतलेला आहे पंचवीस ते तीस ग्रॅम नाव. चौथं महत्त्वाचं, आपल्या कापूस पिकावर बुरशीजन्य आजार आले पाहिजे नाही, कारण सकाळी जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात धुई धुके आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळे आपल्या कापसाची फुलगळ होते, पातेगळ होते आणि आपल्या पात्यामध्ये जर पाणी जमा झालं तर द्रव जमा झाला तर कुठेतरी बुरशीजन्य आजार आपल्या कापूस पिकात येऊ शकतात किंवा जे आपले डाग पडतात पांढरे किंवा लाल डाग हे पडू नये म्हणून आपण हे बुरशी त्या ठिकाणी घेतलेलं आहे, ज्यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन अधिक टेबुकोनाझॉल हे दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे आपण घेतलेलं आहे तीस एम एल नाव. आणि सर्वात शेवटी म्हणजे बोरॉन वीस टक्के वीस ग्रॅम. आता बोरॉन काय काम करते, आपले पातेगळ थांबवते, कारण आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्य कमतरता भरून काढण्यासाठी बोरॉन खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि म्हणून आपल्या कापूस पिकाची ताकद आली, पॉवर आली तर पातेगळ हे कुठेतरी कमी होते आणि आपल्या बोंडाची साईजसुद्धा वाढवण्याचं काम बोरॉन त्या ठिकाणी करते. आणि हे जेवढी फवारणी आपण घटक घेतलेले आहे हे जास्त महाग त्या ठिकाणी होणार नाही आहेत, कमीच बजेटमध्ये हे फवारणी त्या ठिकाणी आहे, परंतु चांगले रिझल्ट म्हणजे पंधरा ते वीस दिवस आपल्याला कापसाला पाहायचे काम नाही, एवढे चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आहेत. आणि अशा करून आपण हे चौथी फवारणी त्या ठिकाणी घेतात. आता पंप भरले आहेत, माणसं आपले हे जीवाभावाचे आहेत, म्हणजे मागचे चार ते पाच वर्ष झाले हेच माणसं फवारणीला त्या ठिकाणी असतात, कारण हे काम भरोशाचं आहे. आपण वावरामध्ये असो किंवा नसो, इमानदारीचं काम आहे आणि कितीही महाग औषध असली तरी हेच माणसं आपल्या वावरामध्ये असतात. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहिलं असेल. अशा पद्धतीने आपण हे फवारणी घेत आहे. आता हे पंधरा लिटरचे पंप आहेत, पद्धतीने आता हे फवारणी आपण करून घेत आहे. काही प्रश्न आपले असतील नक्की विचारा. धन्यवाद. जय जवान जय किसान.